गाव त्याचा अण्णा करमाळा, एका गौंड्याचा चिरंजीव आहे. गौंड्याचा वडील चिर लावायचं काम करतात तर मातोश्री माल खालनं कालवून देत्या, पण गरीबाच्या घरात पोरगा पैलवान केले करमाळ्याला. दादा पवारांचा भाव चिरंजीवच का? जोड पाहिजे त्याला जोड. निखिल मानेवरती त्यानं नाथाच्या मैदानात विजय मिळवला आहे. असा पवार पैलवान जोड मागतोय.
चला, जुन्या पंचांनी थांबायचं आहे. नवीन पंच म्हणून प्रदीप एकनाथ आढाव, सर्जीराव पाटील, बाबा तुकाराम चौगले पण आतमध्ये यायचंय.
हा चला, आणि मंडपाच्या समोर कुणी सुद्धा उभा राहू नका.
एक कुस्ती बघतो, कुस्ती बघून जाऊ दे. एवढं लॉक निघलेलं नाही.
मंडपाच्या समोर कुणी उभा राहू नका. या बाजूला एक अतिशय चांगली कुस्ती आहे. खालून निघून जाण्याचा प्रयत्न आहे वाकुर्डे खुर्दच्या पैलवानाचा. संपत जाधवांचा पट्टा आहे. काम झालेली मात्र मंडळी बसा मैदानासाठी. पैलवान तानाजी पाटील पाडळीहून इथं उपस्थित झालेले आहे. प्रसिद्ध चिऱ्याचे व्यापारी, चिरा उद्योजक सन्मान्य तानाजी पाटील पाडळी आपलं हे मैदान इथं स्वागत करतोय. जोड पाहिजे पण अण्णा जोड बघूनच कुस्ती लावा. हलत्या भलत्याचं ते काम नव. करमाळ्याचं पोरगा आहे, करमाळ्याचं याच तालुक्यातलं. प्रतापशेठ चव्हाणांना त्याला फिरवतायत. जोड असेल त्यानेच कपडे काढा. रितेश गावडे वाटेगावन, कृणाल पाटील वारणा, अथर्व भोसले बेळाशीन, प्रणव पाटील मल्लविद्या, पार्थ पवार पाटवडे, सुजल जाधव वाकुर्डे आत या. एकोणपन्नास नंबर कुस्ती अण्णा लागत्या. हा गोरा गोमटा दिसाय देखना. दोन्ही पायाला निक्याप लावलेला पार्थ बाळा हात वरती कर. राहुल मोरेंचा पट्टा, गाव त्याचं भाटवडे. आणि सुजल काळा कबिन्न नाग आहे, गाव त्याचं वाकुर्डे खुर्द. संपतदादांचा पट्टा आहे. अण्णा देणगीदार नाही, कुस्ती लावून घ्या. एक्केचाळीसच्या नंतर विलास भाऊ देणगीदार आहे. एक्केचाळीसच्या नंतर हे नंबर किती आहे? छप्पन नंबर कुस्ती एका आकड्यावरती लागते. निकाम पहलवान बा हात वरती कर. गावचं पाटवडे, करण जाधव अशी कुस्ती आहे. माननीय विनायक रामचंद्र पाटील आत या. विनायक रामचंद्र पाटील आपण आत या.
हे बाळा इकडे ये रे जरा. हे बाळा.
हा विलास पाटील ऐकताय का? देणगीदारांची आम्ही नावं घेतलं, देणगीदार आत घालवायचं काम तुमचं आहे.
असं धर.
त्यांच्या देणगीतून हे मैदान होतंय. खऱ्या अर्थानं एकोणीसशे बावीस ला राजर्षी शाहू तुमच्या आमच्यातून निघून गेले.
सर्जेराव पाटील, सर्जेराव पाटील आपण आतमध्ये आहे की किती वेळा करायची? संजय चव्हाण.
जनता पोरकी झाली, राजाश्रय संपला, लोकाश्रयाच्या जीवावरती हे मैदान चालू आहे. छप्पन नंबर पुकारल्या लावून घ्या. आणि मैदानासाठी वाळवा तालुका मल्लविद्या महासंघाचे अध्यक्ष पैलवान विठ्ठल माळी पेठ, एकेकाळचा जाधव आखाड्याचा महान मल्ल उपस्थित आहे. पैलवान विठ्ठल माळी आपलं स्वागत आहे. विठ्ठल माळी पेठ यांची अल्पावधीतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेले आराध्या थंडाई सुद्धा विक्रीसाठी उपलब्ध आहे. पैलवान मित्र नोंद घ्या, बाजूच्या कोपऱ्यात आराध्या थंडाई विक्रीसाठी आलेले आहे. प्रेक्षणीय कुस्ती लागते. श्री चौगले बा हात वरती कर, श्री चौगले आणि त्याच्यावर लढणारा विलास पाटील अशी कुस्ती आहे. अण्णा लावून घ्या. पत्रकार मित्र तुमची सुद्धा बसण्याची विशेष व्यवस्था केलेली आहे. पत्रकारांच्यासाठी सेपरेट व्यासपीठ आहे. मी जाईल तिथं अभिमानाने आणि आनंदाने सांगतो, अंत्री बुद्रुकचं मैदान म्हणजे या विभागाला, खास करून माझ्या शिराळा, शाहूवाडी, वाळवा आणि कराड तालुक्याला एक पर्वणी आहे, पर्वणी विलासभाव. आणि या मैदानाला पश्चिम महाराष्ट्रातून आणि उत्तर जिम तयार आहे ना, त्याला नाही गेलेला कधी कधी एक तास परत येत नाही. दाभोळे मंडप अँड डेकोरेटर, अहो चांगल्याचं कौतुक तुम्ही आम्ही करायला लागतंय. सत्तावन्न नंबरची विलास पाटील कुस्ती लागते. दक्ष सावंत बा हात वरती कर, दक्ष सावंत, गाव त्याचं कोंडाळवाडी, मल्लविद्या कुस्ती केंद्राला सराव करतोय. गाजराच्या बुडक्यागत पोरगा आहे, दुधानं आंघोळ केल्यासारखा कोरा पान दिसणारा दक्ष सावंत पैलवान मारुती सावंत यांचा पुतण्या आहे, रमेश सावंत यांचा चिरंजीव आहे आणि जुन्या काळातील सुप्रसिद्ध पैलवान भीमराव राजाराम सावंत यांचा तो नातू आहे आणि त्याच्यावर लढणारा सार्थक मधले अशी कुस्ती लागते. अण्णा कुस्ती आत घ्या. मला गाव तुझं माणिकवाडीच काय, कुस्ती आत घ्या. आज जोडून लावलेला आहे. आजूबाजूचे लोक मात्र विनंती बसा. शंकर मामा कुस्ती लावल्या काय?
कुठं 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 बसलं तरी आरामात कुस्ती दिसणार आहे. स्वतः परमपूज्य वंदनीय योगीराज गोरक्षनाथ मठाचे मठाधिपती वंदनीय पारसनाथजी महाराज इथं आखाड्यावरती उपस्थित आहे.
जुने पंच जुने पंच आतमध्ये आहेत, तिन्ही बाहेर थांबाचा. जुन्या पंचांनी आता विश्रांती घ्यायची आहे.
तुका म्हणे धन्य झालो आज विठ्ठला पावलो. वंदनीय गुरुवर्य पारसनाथजी महाराज आपलं सुद्धा अंत्री बुद्रुक आणि मानकरवाडी यात्रा कमिटीच्या वतीनं स्वागत आहे. इकडं दक्ष बा हात वरती कर, दक्ष सावंत. अंड्यातल्या दिलासारखं दिसणार पोरग कोंडायवाडीच विजय झालेला आहे. बाळा मारती आलाय का? आज त्याच्या तुमच्याचा सुद्धा वाढदिवस आहे बाळा, बरोबर का? मारुतीचा.
सुभाष चौगले पंच म्हणून सुभाष चौगले, कृष्णाजी नागू पाटील आपण आतमध्ये यायचं आहे.
हा कुस्ती लागते अण्णा. तुम्ही अण्णा सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर फिरताय, तुम्हाला हा पैलवान चांगला परिचयाचा आहे, पण लहानातला महान आहे. पवार पैलवान बा हात वरती कर, गाव त्याचं करमाळा, त्याच्यावर लढणारा राजवीर मुळीक अशी कुस्ती लागते. हा मुळीक आपल्या आंतरिक खुर्दच आहे. सदा त्यांचं मैदान स्वागत करतोय. अण्णा बोला.
विनायक चंद्र पाटील पंच म्हणून आतमध्ये येत आहे. विनायक रामचंद्र पाटील,
हा महिला कुस्तीगीर आहे अनुषा पाटील, हात वरती कर. आणि शौर्याची कुस्ती लागते अण्णा. आंतरीच्या इतिहासात लेडीज विरुद्ध जेंट्स प्रथमच कुस्ती लागते. जरा टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा. बापरे, सर्जेराव पाटील काय निकाल दिला? पाटावऱ्याचं पोरग बा हात वरती कर. राहुल मोरेंचा पट्टाच का? संपलेल्या कुस्तीमध्ये विजय. या बाजूला सुनील मोहितेंचा पट्टा हात वरती कर. क्रांती कारखान्याचं पोरग विजय. हा आणि इकडे अनुष्का पाटील हात वरती कर. या गावची रणरागिणी, या गावची झाशीची राणी, महिला कुस्तीगीर विजय झालेले आहे. महिला कुस्तीगीर पाटील पैलवान अंत्रीची नोंद घ्या.
जयवंत पाटील फौजी आपण पंच म्हणून आतमध्ये येत आहे. जयवंत पाटील फौजी, भगवान पाटील फौजी,
हा, ज्या पंचांना सूचना केलेल्या आहे सुनील पाटलांनी, ते पंच आत या. मैदानासाठी वस्ताद रंगा चव्हाण इथं उपस्थित आहे. दावंडीकर संजय पाटील उपस्थित आहेत. धान्य व्यापारी येळापूरहून आमचे परममित्र कुस्तीप्रेमी अमोलदादा चोरमारे उपस्थित आहेत. जन होऊन आनंदा चव्हाण वाकुर्डे खुर्दहून उपस्थित झालेला आहे. सुदाम पाटील सुरोलहून उपस्थित झालेला आहे. मैदान मैदानच होणार आहे.
लावूया.
फक्त गेटवरली मंडळी बसा. बाजूला नंबर किती आहे सर्जेराव मामा? नंबर कळवा. बावन्न नंबर कुस्तीकडे आकड्यावरती लागते बावन्न.
क्रीडा लक्ष आणि इकडे मोबाईल.
आयुष जाधव हात वरती कर. भातवडे अथर्व पाटील करमाळ्याचा. लावून घ्या मामा.
हो साहेब, ओ मामा, असं जरा फोटो काढतो एक जवळ आहे की त्यांना, असं जरा हातात हात.
पैलवान मित्र, आपण का थांबलाय? ज्या पैलवानाला आमचा आवाज पोचलाय ते पैलवान ताबडतोब आत या. मगाच तुम्हाला सांगितलं, हळूहळू पुरती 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 या पुण्य ग्रंथ संपत्ती पूर्ण लोकी पूर्ण भोवती संपूर्ण होईजे. मैदान उत्तर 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 जोड चढीत जाणार आहे. अण्णा ऐकताय का? माझ्या नंबरवर किती जोडली? अण्णा ऐकताय का? बघा वायदे अण्णा ऐकताय का? कुस्ती लागत्या. हा पहलवान आंतरिक खुर्दचा दिलीप पाटील सरपंच साहेबांचा पट्टा आहे. आणि बारकाव्यानं ऐका, या पहलवानाचं नाव आहे तेजस पाटील, गावाचं नाव आहे शाहूवाडी तालुक्यात विरळ. कुस्तीप्रेमी विठ्ठल पाटील यांचा तो चिरंजीव आहे. आणि अण्णा इयत्ता दुसरी ते इयत्ता बारावी पर्यंत डी वाय पाटील विद्यालयाला त्याच्या गटात त्यानं सुवर्ण पदक मिळवून दिलेलं पोरगा आहे. आणि आपल्या गावचे थोर सुपुत्र डॉक्टर पी डी पाटील साहेब यांनी मानधनधारक त्याला घेतलेला पैलवान आहे. सर्वांनी जरा टाळी वाजवून टाळी वाजवून स्वागत करा. तेजस पाटील हात वरती कर. पुण्याहून इथं आलेलं पोरगा आहे, विठ्ठल पाटलांचा चिरंजीव आहे. कुस्ती पहा आणि या कुस्तीला पंच म्हणून
विनायक रामचंद्र पाटील या कुस्तीसाठी पंच म्हणून.
आणि बाबा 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 दुहेरी पाय बापरे, टन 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 उड्या मारायला लागला तेजस पाटील. डी वाय पाटील विद्यालयाचा विद्यार्थी.
जाहिराती सोडून कुठलीही कुस्ती सोडली जाणार नाही आणि सोडायचं नाही पंचांनी.
काय अण्णा परत लावतोय का? परत लावलेल्या तो तेजस पाटील म्हणजे कुस्तीतला जादूगर आहे, जादूगर. शाहूवाडी तालुक्यातला विरळ्याचा पैलवान, सलग दहा ते बारा वर्ष डी वाय पाटील विद्यालयाचा चॅम्पियनशिप मिळवलेला पैलवान आहे. रान हलगे घुमायला लागले आणि मध्ये कुस्ती लावायच्या. करतार कांबळे तयार करून या. नंबर किती आहे? हा, करतार कांबळेची मध्ये कुस्ती लावायच्या. आठ नंबर बालासाहेबच्या आत या. हा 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 हा
राजाराम मानकर मानकरवाडी पंच म्हणून आपण आतमध्ये यायचं आहे. राजाराम मानकर पंच म्हणून आपण आतमध्ये यायचं आहे.
अगदी बरोबर. ज्या पंचांना सूचना दिलेल्या ते पंच आत या. सदा एकेरी पटाची पकड घेतलेली आहे. तेजसवरती कब्जा घेण्याचा प्रयत्न आहे. कांड्याला कांड लागलेला आहे, जोडीला जोड लागलेला आहे आणि पुन्हा तेजस पाटील खालून निघून गेलेला आहे. एकेरी कस काढतोय, एकेरी कस तेजस पाटील. बाबा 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 बाबा, टाळी तर वाजवणार टाळी. डी वाय पाटील विद्यालयाचा पैलवान, विठ्ठल पाटलांचा चिरंजीव, गाव त्याचं विरळ. पत्रकार मित्र नोंद घ्या, सन्मान्य कुलपती पी डी पाटील साहेबांचा दत्तक पैलवान आहे. राजेंद्र नंबर किती आहे? सेहेचाळीस नंबरची कुस्ती लागते, सेहेचाळीस. आखाड्यावरती एक लय चांगली कुस्ती लागते. लक्ष्मण मोरे हात वरती कर, कासार शिंद्याचं पोरगा आहे आणि दुसरा पत्ती शेळाचा पैलवान आहे. लावून घ्या.
वस्ताद फिरते राहा.
राजवीर निकम हात वरती कर, राजवीर निकम बत्तीस शेळा.
हॅलो हॅलो हॅलो. कुस्तीला पंच म्हणून राजेश पाटील बघत आहेत.
विजय मानकर, प्रसाद रसाळ, मंगेश चव्हाण आपण आतमध्ये पंच जायचं आहे.
सुंदर हो, व्हॉट्सअप नंबर किती आहे अण्णा? वायदे अण्णा, ही सोडून लागू दे का कुस्ती लागत्या?
पंचांचा निर्णय या बाजूला घुटना डावावरती आयुष जाधव बाटवडे हा पैलवान विजय झाला घुटना डावावरती.
विलास पाटील हातवरती करत त्याच्याबरोबर लढणारा ऋषिकेश सावंत अशी कुस्ती लावून घ्या. सर्व पहलवान उत्तर बाजूला चला.
हॅलो,
हा, गाव कंदूरच का बा? त्या बाजूला संपलेल्या कुस्तीमध्ये कंदूरचं पोरग विजय आहे. हा, छायाचित्रकार सतर्क राहा, पत्रकार मंडळी सतर्क राहा. पुढच्या कुस्त्या हात सोडा. पुढच्या करतार कांबळे आणि बाला साळुंके मध्येच कुस्ती लावली जाणार आपले. रितेश गावडे, कुणाल पाटील, तेज पाटील सुरूल, गणेश पवार खिरवडे, अथर्व भोसले बिराजते, प्रणव पाटील मल्लविद्या, सुशांत पाटील सुरुल आणि रवी पाटील ताबडतोब तयार करून या.
आत येत आहे का?
पंचेचाळीस नंबर कुस्ती अभावी लागते. पंचेचाळीस.
क्रीडा लक्ष आहे का?
प्रेक्षणीय कुस्तीला प्रारंभ होतो. प्रतीक बा हात वरती कर. राज पाटील औंढे अशीच का बा कुस्ती लावून घ्या असतात.
मोटारसायकली ज्या वाटेत उभा केल्यात त्या मोटरसायकली सगळ्या बाजूला उभा करा.
हा, गेट वरले दोन चाकी आणि चार चाकी वाहनं बाजूला करून घ्या. हे पहा, उपसरपंच आमचे गुरुवर्य राजेशजी चव्हाण साहेब हात वरती करावं. इथं विलासभाऊ पाटील यांची सुद्धा सूचना आहे, पहलवान वेळेत आला नाही तर तुमच्या कुस्त्या रद्द आहे. वीस नंबर पर्यंत पहलवानांना पुकार पोचलाय. हाजीर तो वजीर. हे मैदान अंत्रे बुद्रुक आणि मानकरवाडी ग्रामस्थांचं आहे. मैदानासाठी अधिक भाऊ सूर्यवंशी हात वरती करावं. खास दसऱ्यानिमित्त माता काळामा देवी, नवसाला पावणारी देवी काळामा मातेच्या यात्रेला फार मोठं मैदान काळामवाडीला घेणारे अधिक भाऊ सूर्यवंशी, पहलवान विठ्ठल भाऊ माळे ही सर्व मंडळी उपस्थित आहे. त्यांचं हे मैदान इथं स्वागत करतोय.
तुला तुला सपोर्ट होत नाही काय? ह्याच्या मोबाईलला सपोर्ट होत नाही काय? मोबाईलला सपोर्ट व्हायला काय?
ओमकार पाटील पनोबरे आलाय का? ऋषी खबाले, सिद्धार्थ पाटील, रितेश खबाले. पन्नास नंबर कुस्ती आकारावरती लागते.
सतीश सूर्यवंशी हात वरती कर. सतीश सूर्यवंशी, गाव त्याचं काळामोरे आहे. सुप्रसिद्ध पैलवान अधिक भाऊ सूर्यवंशी यांचा तो चिरंजीव आहे. आणि सौरभ जाधव जोडून लावली का? सवादकर पैलवान वाकुड्याचा संपत जाधवांचा पट्टा आहे. ही कुस्ती आत घ्या. ओम, तुझा नंबर किती आहे?
दुसरा पण
अठ्ठेचाळीस नंबर कुस्ती या बाजूला लागते. ओम जाधव भातवडे, बालाजी गायकवाड बत्तीसशे आज घ्या.
पंच म्हणून जालिंदर पाटील आपण आतमध्ये यायचं आहे.
ओ बा
बाबा जालिंदर पाटील आपण आतमध्ये यायचं आहे पंच म्हणून.
रस्त्यावरती उभा असणारी बोलेरो साईडला घ्या.
नितीन आढाव, नितीन आढाव आपण पंच म्हणून आतमध्ये यायचं आहे. नितीन आढाव.
मैदानासाठी शिरशेचे उपसरपंच पोपट भाऊ भोसले ते उपस्थित आहेत. पोपट दादा भोसले, केशव कुठं आहे? त्यांना आत घेऊन ये. केशव भाऊ, सन्मान्य आनंदा भोसले आलेत का उपाध्यक्ष? वायदांना बोला. मैदानामध्ये मान्य जालिंदर पाटील आंतरिक खुर्द आणि वस्ताद सुदाम आंतरिक बुद्रुक आणि सुदाम पाटील आंतरिक खुर्द. हा हलगेपट्टू आपण गेट वरती हलगेपट्टू. जालिंदर भाऊ आपण आत या, सुदाम पाटील आपण आत या. पोपट महिंदीत आलेले आहेत.